दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला नाही, आदिती तटकरे यांनी दिली मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना सरकारकडून दर महिन्याला 1,500 रुपये दिले जातात आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये 5 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. तर महिलांना डिसेंबरचा हप्ता देखील मिळण्यास आता सुरुवात झाली आहे. दरम्यान आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात दर महिन्याला 2100 रुपये जमा करू अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीपूर्वी करण्यात आली होती. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये कोणत्या महिन्यापासून मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान या योजनेवरून विरोधकांनी विधानसभा निवडणुकीच्या काळात सरकारची चांगलीच कोंडी केली होती. ही योजना सुरू ठेवण्यासाठी एवढा पैसा कुठून आणणार असा सवाल विरोधक करत होते. तसेच ही योजना चालू ठेवण्यासाठी इतर योजनांचा पैसा या योजनेसाठी वळवला जाईल अशी शंका देखील त्यांनी उपस्थित केली होती. याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. नागपूर बजेटमध्ये निधीची तरतूद केली होती. 24 तारखेपासून लाडकी बहीण योजनेचे हप्ते सुरू झाले आहेत. दुसऱ्या विभागाचा कुठलाही निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला नाही. त्या त्या विभागाचे मंत्री निधी पाहत आहेत आणि त्या त्या विभागाचे मंत्री त्यावर काम करत आहेत असंही आदिती तटकरे यांनी म्हटले. त्या पुण्यात बोलत होत्या.
ताई, लाडक्या बहिणीचे पुढचा हप्ता जो डिसेंबरचा आहे त्याची काय प्रोसेस सुरू आहे सध्या आणि ती कधीपर्यंत मिळेल, काय असं काही?
24 तारखेपासून आम्ही जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे 1-2 दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आजपासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेचे त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे डिसेंबर महिन्याचा हा पोहोचवण्यात येतो.
काही त्याचबरोबर जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणीचा तुम्ही हप्ता म्हणजे सुरुवात झाली, तर दुसरीकडे शिक्षकांचे जे पगार आहेत यामुळं 2 ते 4 दिवस किंबहुना उशिरा होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण रात्री उशिरा हा पूर्ण जो पैसा आहे तो लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आला अशी शक्यता आहे. त्यामुळं सगळे शिक्षक लोक कुठेतरी
ही अतिशय चुकीची माहिती ही तुम्हाला मिळालेली आहे. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेला जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेलाच जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे 1400 कोटीचा हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता 10 ते 15 दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बाल विकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाहीये. हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा 10 दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही.
ताई, खरं तर लाडक्या
ताई, पुण्यात पुण्यात.
शिक्षकांचा पगार वेळेवर होणार, म्हणजे जे काय चिंता आहे
बहिणींचे
निश्चितपणाने त्या
त्यांच्यामध्ये.
ताई,
त्या विभागाच्या जे मंत्री आहेत ते त्या त्या संदर्भातली दक्षता ही घेत असतात आणि मला वाटतंय की कुठल्याही एका योजनेचा दुसऱ्या कुठल्याही योजनेच्या एकंदर निधीवर काही परिणाम होत नाही.
ए बूम खाली करा.
Bureau report, SBN Marathi, Pune.